दिवाळी तोंडावर आल्यानं परदेशात असलेल्या भारतीयांना घराच्या फराळाची आठवण येते. ही गरज ओळखून टपाल विभागाने एक विशेष सुविधा सुरू केली आहे. आता पिंपरी चिंचवड शहर पोस्ट कार्यालयातून जगभरात दिवाळीचा फराळ पाठवता येणार आहे. शहरातील निवडक पोस्ट ऑफिसेसमध्ये फराळासाठी वाजवी दरात, सुरक्षित पॅकेजिंग आणि विशेष बुकिंग काउंटरची सोय उपलब्ध आहे. स्पीड पोस्ट आणि रजिस्टर पोस्ट यांसारख्या आंतरराष्ट्रीय मेल सेवांचे दर हे खाजगी कुरिअर कंपन्यांपेक्षा बरेच कमी आहेत. जलद सेवा आणि विश्वासार्हता ही या सेवेची वैशिष्ट्ये आहेत. प्रवासासाठी लागणारा वेळ आणि खर्च वाचवून टपाल विभागानं परदेशातील भारतीयांची दिवाळी गोड करण्याची सोय उपलब्ध केली आहे.
देशाबाहेर फराळ पाठवण्यासंदर्भामध्ये आम्ही व भारतीय डाक विभागाने सर्व ते प्रकारे तयारी करून वेगवेगळ्या माध्यमातनं बातम्यांना पेपरला न्यूज देऊन त्या ठिकाणी लोकांना आवाहन केलेलं आहे की सगळ्यात जास्त पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून आपण दिवाळी फराळ पाठवू शकतो. त्याचं कारण आहे की दिवाळी फराळ हा पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून जर पाठवला तर त्याचे पोस्टाचे जे रेट आहेत, स्पीड पोस्ट पार्सलचे रेट, ते इतर कुरिअर कंपन्यांपेक्षा स्वस्त आहेत आणि सर्वसामान्य लोकांना ते परवडण्यासारखे आहेत.
देशाबाहेर फराळ पाठवताना काही विशेष नियम किंवा मर्यादा असतात का?
देशाबाहेर फराळ पाठवताना आपण फक्त लिक्विड स्वरूपामध्ये जे काही वस्तू असतील त्या शक्यतो पाठवू नयेत, कारण त्यामुळं जो फराळ पाठवणार आहे तो खराब होऊ नये किंवा इतर पार्सल खराब होऊ नयेत म्हणून आपण शक्यतो लिक्विड स्वरूपामध्ये पाठवत नाही. परंतु बाकीच्या सर्व वस्तू, खाण्याचे पदार्थ, त्याच्यामध्ये कपडे असतील, इतर काही वस्तू असतील, ते आपण पाठवू शकतो.
कोणत्या देशातून जास्त मागणी किंवा पाठवणी दिसते दिवाळीत?
सर्वात जास्त म्हणजे रशिया, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये भारतामधून सर्वात जास्त फराळ पाठवला जातो. त्याचं कारण आहे की सर्वात जास्त भारतातील जे काही विद्यार्थी आहेत ते रशिया, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड या ठिकाणी शिक्षणासाठी जातात किंवा नोकरीनिमित्त जात असतात. त्यांना पुन्हा या दिवाळीच्या सणानिमित्त भारतात येणे शक्य नसतं, म्हणून आपल्या घरून आपल्याला दिवाळीचा फराळ मिळावा त्या दृष्टिकोनातून त्यांचे पॅरेंट्स त्या ठिकाणी आपल्या मुलांना दिवाळीचा फराळ पाठवण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये येऊन तो फराळ स्पीड पोस्ट पार्सलच्या माध्यमातून पाठवत आहेत.
तुम्हाला कधी एखाद्या पार्सलबाबत मजेशीर किंवा भावनिक अनुभव आला आहे का?
या ठिकाणी असा एक सांगावंसं वाटतं की गेल्या वर्षी रशियाला पार्सल पाठवलं होतं आणि ते पार्सल त्या ठिकाणी आमच्या अपेक्षापेक्षा त्या ठिकाणी लवकर पोचलं आणि लवकर पोचल्यामुळं त्या कस्टमरला एवढा आनंद झाला की त्या ठिकाणी त्या कस्टमरने आम्हाला फोन करून सांगितलं की तुम्ही सांगितलं होतं 15 ते 20 दिवस लागतील, परंतु ते पार्सल 8 ते 10 दिवसामध्येच त्या ठिकाणी पोचलं. त्यामुळं त्या कस्टमरलाही आनंद मिळाला आणि ज्याने घेतलं त्या ठिकाणी पार्सल त्यालाही पोस्ट ऑफिसच्या विषयी एक आत्मीयता निर्माण झाली.
देशाबाहेर असलेल्या भारतीयांसाठी तुमचा काही खास दिवाळी संदेश आहे का?
आमचा एक खास संदेश असेल की या ठिकाणी भारतातून त्यांना पार्सल जातात आणि एक चांगल्या प्रकारे भारतीय डाक विभागाला रेव्हेन्यू मिळतो. तसंच आमचं या ठिकाणी त्यांनाही सांगणं असेल की तुम्हीसुद्धा त्या ठिकाणावरून जे काही पाठवता आपल्या घरी पार्सल स्वरूपामध्ये, वस्तू स्वरूपामध्ये, ते सुद्धा पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून जर तुम्ही पाठवलं तर त्या ठिकाणी सुद्धा एक चांगल्या प्रकारे रेव्हेन्यू डिपार्टमेंट ऑफ पोस्टला मिळू शकेल, जेणेकरून पोस्ट ऑफिसला एक देवाणघेवाण करण्यासाठी हे एक चांगलं साधन आहे. म्हणून आमचाही रेव्हेन्यू या ठिकाणी वाढलेला आहे आणि आमची एक जनसामान्यामध्ये पोस्ट ऑफिसची एक प्रतिमा अतिशय चांगली होत चाललेली आहे.
दिवाळीनिमित्त आपल्या नागरिकांना काय शुभेच्छा द्याल?
दिवाळीनिमित्त एकच आम्ही सांगेल की दिवाळीचे जे काही संदेश आहेत, ग्रीटिंग्स आहेत, पार्सल्स आहेत, फराळाचे पार्सल आहेत, ग्रीटिंग्स आहेत, हे सर्व जे काही संदेश आहेत ते पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून जर पाठवले तर निश्चितच ते आपल्याला अल्प दरात पाठवण्याची एक चांगली संधी आहे. त्या पद्धतीने आम्ही खूप खूप मोठमोठ्या सोसायट्यामध्ये, मोठमोठ्या सहकारी संस्थेमध्ये आम्ही आमच्या पोस्ट खात्याच्या तर्फे त्या ठिकाणी आमचे जे काही रेट्स आहेत ते रेट्सचे चार्टसुद्धा आम्ही त्या ठिकाणी बॅनर स्वरूपामध्ये लावलेले आहेत की जेणेकरून लोकांना सर्व प्रकारे माहिती मिळावी, कशा पद्धतीने पार्सल पाठवलं जातं, त्याची सर्व व्यवस्था त्या बॅनरच्या माध्यमातून आम्ही दिलेली आहे.